औरंगाबाद पूर्व पश्चिमच्या तुलनेत मध्य विधानसभा मतदारसंघात सर्वात कमी अर्थात एकोणसाठ पूर्णांक पस्तीस टक्के मतदानाची नोंद झाली आहे. तर दुसरीकडे हिंदू बहुल भागात मतदारांमध्ये दिसून असलेल्या निरुत्साह या गोष्टी शिवसेनेचे उमेदवार विद्यमान आमदार प्रदीप जैस्वाल यांच्यासाठी अस्वस्थ करणाऱ्या आहेत. दरम्यान मुस्लिम बहुल भागात वाढलेली मतदानाची टक्केवारी बघता यावेळी एमआयएमच्या गोटात तूर्त तरी आशा पल्लवित झाल्या आहेत. मध्य मध्य म्हणजे यावेळी शिवसेनेचे विद्यमान आमदार प्रदीप जैस्वाल, उद्धव सेनेचे बाळासाहेब थोरात आणि एमआयएमचे नासेर सिद्दीकी आणि वंचित बहुजन आघाडीचे जावेद कुरेशी यांच्यात चौरंगी लढत होणार आहे. बुधवारी तीन लाख अडुसष्ट हजार नऊशे सत्तर पैकी दोन लाख अठरा हजार नऊशे सहासष्ट मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. यात तब्बल एक पूर्णांक पन्नास लाख लोकांनी मतदानाकडे पाठ फिरवली. हिंदू बहुल भागात निरुत्साह आणि मुस्लिम बहुल भागात वाढलेल्या मतदानाच्या टक्केवारीमुळे सध्या तरी एमआयएमचे नासेर सिद्दीकी यांच्या गोटात आनंदाचे वातावरण दिसून येत आहे. या निवडणुकीत चर्चेत असलेल्या मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर उद्धव सेनेचे या निवडणुकीच्या काळात गाजलेल्या लाडक्या बहिणीचा मुद्दा मतात परिवर्तित होईल अशी अपेक्षा होती. पण मध्य मतदारसंघात तब्बल शहात्तर हजार सहाशे शहात्तर महिलांनी मतदानाकडे पाठ फिरवल्याची आकडेवारी समोर आली आहे. सगळ्याच बूथवर चांगले मतदान झालं. सर्वच समाजाने उद्धव सेनेवर विश्वास टाकला. यामुळे उद्याच्या निकालात मशालच पेटणार, बाळासाहेब थोरात उमेदवार उद्धव सेना यांनी म्हटलंय. मतदारसंघात चांगले काम केले आहे, नुसते चांगले नाही तर ओरिजिनल काम केलंय हे लोकांनी जाणलंय. मी काम करणारा कार्यकर्ता आहे हे लोकांना कळलंय. त्यामुळं मतदारांनी मलाच कौल दिलाय, त्यामुळं शंभर टक्के मीच विजय होणार, प्रदीप जैस्वाल मध्यचे महायुतीचे उमेदवार यांनी म्हटलंय. तर दलित, मुस्लिम, ओबीसी मतदारांनी वंचित बहुजन आघाडीला भरभरून मतदान केलंय. त्यामुळे पासष्ट टक्के ते सत्तर हजारापर्यंत आम्हाला मतदान मिळेल अशी अपेक्षा आहे. काय होईल ते मतमोजणीच्या दिवशी बघूया, असं जावेद कुरेशी उमेदवार वंचित बहुजन आघाडीचे म्हणाले. बाळासाहेब थोरात हे एकमेव मराठा मतदार खेचणारे उमेदवार म्हणून त्यांच्याकडे बघितलं जात आहे. त्यामुळे सुरुवातीला शिवसेनेचे प्रदीप जैस्वाल विरुद्ध बाळासाहेब थोरात यांच्यात लढत होईल असं वाटलं होतं, पण मुस्लिम बहुल भागात वन साईड मतदान झालं. याशिवाय अन्य समाजाने देखील मतदान केलं. त्यामुळे किमान पाच हजार मतांनी तरी मी निवडून येणार असं नासेर सिद्दीकी उमेदवार एमआयएमच्या यांनी म्हटलंय. पराजयाचे गणित अवलंबून राहील तर मागच्या सन दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत दोन्ही शिवसेना आणि भाजप युतीचे उमेदवार प्रदीप जैस्वाल यांना नासेर सिद्दीकी यांनी चांगलीच टक्कर दिली होती. सिद्दीकी यांच्या पारड्यात तब्बल अडुसष्ट हजार मते पडली होती. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी पाहत राहा AINnews आणि ए आय न्यूजच्या फेसबुक पेजला लाईक करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.